नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, इंडिया माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आहे हडपसर या ठिकाणी. हडपसर विधानसभेमध्ये सध्या अजित पवार गटाचे चेतन तुपे म्हणून आमदार आहेत, तर विरोधामध्ये जे <clears throat> Yogesh Tilekar होते त्यांना भारतीय जनता पक्षाने सध्या विधान परिषदेवर घेतल्यामुळं या ठिकाणी <clears throat> रंगतदार लढत होईल अशी चर्चा सुरू आहे. तर आज आपण आहे एका चहाच्या कट्ट्यावरती, तर सूरज चहाचा कट्टा. तर या ठिकाणी आपण बसलेल्या नागरिकांना विचारू की हडपसर विधानसभेचा कोण दावेदार आणि कोण आमदार होईल. तर सुरुवात करू आपल्यापासून. तुमचं काय नाव?
अविनाश अविनाश.
काय कोण होईल हडपसरचा आमदार? आमदारकीच्या रेसमध्ये आता चेतन तुपे आमदार आहे. चेतन तुपे अजित पवार गटाकडून आहेत, पण ते सध्या आमदार आहेत. तर त्यांना विरोधात कोण उभं राहिलं तर चांगली फाईट होईल? नाही सांगता येणार.
नाही सांगता.
कोण होईल हडपसरचा आमदार?
हडपसरचं आता बघा, चेतन पाटलांना घड्याळाचं तिकीट मिळण्याचे चिन्ह दिसतात आहेत, कारण ते आत्ता विद्यमान आमदार आहेत. जर एक अनुभवी जर आपण उमेदवार जर इकडं रिंगणात उतरवला कुठल्याही पक्षाने, तर
जसं जसं आता शिवसेनेचं बाबर म्हणून आहेत, तर त्यांचे पोस्टर लागायला सुरुवात झाली.
हां, शिवसेनेचे बाबर साहेब आहेत, ते पण जोरात आहेत.
योगेश ससाने.
योगेश बापू आहेत, ते तुतारीकडून आहेत. त्यानंतर तुतारीचे शहराचे अध्यक्ष आहेत जगताप साहेब, प्रशांत दादा, ते पण आहेत. त्यानंतर काँग्रेस पार्टीचे तीन वेळा आमदार असलेले बाळासाहेब शिवरकर आहेत, ते मंत्री होते. इथून त्यांनी उमेदवारी घेतली आणि विकास पण केलेला आहे प्रभागाचा. तर चेतन पाटलांच्या विरुद्ध जर एक अनुभवी ज्येष्ठ व्यक्ती जर दिला, म्हणजे बाळासाहेब शिवरकर सारखा, तर शंभर टक्के सर्व समीकरणं जर आपण बघितले विधानसभेचे तर चांगली फाईट होईल.
तर आपलं म्हणणं आहे की बाबा बाळासाहेब शिवरकरांना द्यावं. तर आपलं नाव सांगा, आपलं काय म्हणणं आहे?
इकडनं इकडनं या ना, असं असं या ना.
बरं, दादांकडनं घेऊ. दादा, आपलं नाव सांगा. नाव काय आपलं? नाव सांगा.
पाटसुपे.
आपल्याला काय वाटतं हडपसरचा आमदार कोण होईल?
हडपसरचा आमदार तसं आता त्याच्या ज्या ज्याच्या कर्तव्यावर अवलंबून आहे.
पण कोण होईल असं कोण होईल असं वाटतंय तुम्हाला?
आत्ता सध्या चेतन तुपे आहेतच, तर चेतन तुप्यानंतर आता कोण होतंय काय त्याचा अंदाज नाही.
सांगता येणार नाही तुम्हाला, सांगता येणार नाही. आपल्याला काय वाटतंय? आपलं नाव सांगा आधी.
माझं नाव सुनील गिरोला. हं.
कोण होईल हडपसरचा आमदार? कोण होईल?
हडपसरचा विद्यमान आमदार चेतन तुपे पाटील आहेत, पण मागच्या गेल्या पाच वर्षामध्ये हडपसरचा कुठलाही प्रकारचा विकास झालेला नाही आहे म्हणलं. आणि मी यावेळेस विकासावरच बोलणार आहे. होणार चेतन पाटील, पण ते समजा जर आमदार झाले तर त्यांनी जे चार पाच प्रोजेक्ट हडपसरचे राहिलेले आहेत ते पूर्ण केले पाहिजे असं मला तर वाटतं.
विकास झाला नाही असं म्हणणं आहे आपलं, पण आपल्या विकास झाला नाही असं. हां,
अहो म्हणणं म्हणजे कसं आहे, म्हणजे मी तुम्हाला दाखवू शकतो ना, आमच्या ससानगरचा रोड एकदमच खराब आहे. आमच्या डीमार्टला एक पुलाचं काम चाललं होतं ते अर्धवट आहे. आमच्या लोया उद्यानला एक ब्रिजचं काम चालू आहे, तिकडचं अर्धवट आहे. कोंढवा कात्रज रोड अर्धवट आहे, तुमचं वाघोली रोड अर्धवट आहे. मग मला सांगा विकास कसला? पाच वर्ष वाया गेले ना आमचे.
पण पण बाकीच्यांचं म्हणणं आहे गेल्या वेळेस योगेश टिळेकर आमदार होते, त्यांनी पण करायला पाहिजे होता, त्यांनी पण विकास केला नाही असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे.
तुम्ही द्या ना दोन मिनटं द्या.
पण आता
अहो योगेश टिळेकरच्या काळामध्ये कामाला सुरुवात झाली, पण नंतरच्या पाच वर्षामध्ये योगेश टिळेकर हे आमदार राहिले नाही ना. ज्यांना चेतन पाटलांना संधी दिली मग त्यांनी ते काम पूर्ण केलं पाहिजे होतं ना.
चेतन पाटलांनी काम केलं पाहिजे असं आपलं म्हणणं आहे. आपलं नाव सांगा.
शंकर बनसोडे.
हडपसरचा आमदार कोण होईल?
हडपसा हडपसरचा आमदार कुठल्याही पक्षाचा असू द्या, फक्त त्यांनी हडपसरचा विकास केला पाहिजे.
यांचं म्हणणं आहे की हडपसरचा आमदार कोणी हो, हडपसरचा विकास केला पाहिजे. आपण इकडल्या इकडल्या बाजूला विचारू. इकडं इकडं आपलं काय म्हणणं आहे, आपलं काय नाव आहे?
अ, माझं नाव प्रवीण पाटील आहे. अ, हडपसरचा आमदार म्हणजे असं सांगता येत नाही, पण आता जे आ- आ- जो विद्यमान आमदार चेतन तुपे पाटील आहेत, पण ओव्हरऑल जर पाहिलं आपण तर अ, जे महायुतीची जी सत्ता आहे त्याच्याबद्दल नाराजी वाटते.
विद्यमान विद्यमान आमदार
ते लोकसभेच्या मतदानातून तर पण दिसून आलेली आहे, त्यामुळं इथे सांगता येत नाही, पण अ, नाराजी मात्र नक्की
म्हणजे हे सरकार जाईल आणि चेतन तुपे देखील जातील, नवीन नवीन उमेदवार निवडून येईल असं एवढं
अर अर्थात हो, म्हणजे अर्थात म्हणजे बदल लोक करतील असं वाटतंय एकंदरीत परिस्थिती पाहता.
बरोबर. आपल्याला वाटतंय की महाराष्ट्रामध्ये देखील बदल होईल.
महाराष्ट्र.
इकडं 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 आपलं काय नाव, आपलं काय नाव?
कुलदीप कांबळे. कुलदीप कांबळे.
हडपसरचा आमदार कोण होईल असं वाटतंय?
आम्ही इथलं प्रॉपरच नाही आहे, काय आम्हाला एवढं हां, मतदार नाही.
प्रॉपर म्हणजे मतदार नाही. बरं, आपण इथं कॅन्टीन आहे, कॅन्टीनमध्ये देखील विट विचारू की हडपसरचा आमदार कोण होईल? कोण सांगेल, कोण सांगेल हडपसरचा आमदार कोण होईल सध्या सांगता येईल आपल्याला? आपलं काय नाव? नाव सांगा.
अमर शेळके.
अमर शेळके. आपण काय करता, काय करता?
आमचं जिम आहे ते, पैलवान जिम आहे.
बर, जिम चालवते पैलवान.
हां हां.
कोण होईल हडपसर, हडपसरचा आमदार कोण होईल? पैलवान कोण होईल आमदार?
तुम्हाला कोण वाटतं, कोण व्हावं?
नाही, आमचा हा सर्वे चाललेला असतो. आमचा सर्वे आता सध्या चेतन तुपे आमदार आहेत, तर आमदारकीच्या रेसमध्ये आता बरेच जण आहेत, तर आपल्याला काय वाटतंय कोण होईल? आता योगेश ससाने आहेत, बाबर शिवसेना ठाकरे गटाकडून बाबर आहेत, पवार साहेब पवारांच्या गटाकडून अ, जगताप आहेत जे शहर अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर आपले नगरसेवक योगेश बापू ससाने देखील आहेत. असे असंख्य लोकांची अ, मागणी आहे उमेदवारीची. तर आपल्याला काय वाटतं, कोण होईल?
चेतन तुपेच होतील परत.
परत चेतन तुपेच होतील. बरं, आपलं चेतन तुपे होतील असं म्हणणं आहे. तर अ, इकडं अ, बाहेर आपण आपण बोल नाही. बरं ताई, तुम्हाला काय वाटतं, कोण होईल? नाही, इकडं आपण विचारू. सांगताय कोण होईल आमदार?
आपले योगेश बाप्पू सांगा.
योगेश बापू होतील, यांचं म्हणणं योगेश बापू. तर कट करा आता. आता आपण आलेलो आहे एका हॉटेलमध्ये, तर त्यांना विचारू. अ, आपलं ना आपलं नाव काय?
शेख.